रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक 5 फेब्रुवारी 2026 आपण आपल्या परिक्रमेतल्या 97व्या दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय. रामनगर या ठिकाणी स्थित असलेल्या मा नर्मदा सेवा आश्रमातून. या ठिकाणी आपण काल परवानगीने विश्रांतीसाठी थांबलो होतो. या आश्रमातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला वळायचं आहे आणि हा जो उजव्या बाजूचा मुख्य रस्ता आहे त्यांनी सरळ न जाता या ठिकाणी डाव्या बाजूला हा तिरका जाणारा जो मार्ग दिसतो त्यांनी सरळ पुढे मार्गस्थ व्हायचा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा रामनगर गावातून आतला गावातला मार्ग आहे. या मार्गाने आपण पुढे मार्गस्थ आहोत मधुपुरी या गावापर्यंत जाण्यासाठी. रामकृष्ण हरी, नर्मदे. पुढे आल्यानंतर दोन रस्ते लागतात ते, त्यातले आपल्याला या डाव्या बाजूच्या सरळ रस्त्याने पुढे मार्गस्थ व्हायचे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी या गावामध्ये दिशादर्शक खुणा लावलेल्याच आहेत. या ठिकाणाहून बघा आता समोरून आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचे गावागावातून. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सरळ सरळ आल्यानंतर या ठिकाणी मुख्य आडवा रस्ता लागलेला आहे, त्याने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामनगर पासून आपण साधारण 2 किलोमीटर पुढे मार्गस्थ झालोय. आज बऱ्याच दिवसांनी आपल्याला पहिल्यांदाच या ठिकाणी कोहरा म्हणजे धुकं बघायला भेटतंय. आज बऱ्यापैकी या ठिकाणी धुकं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. थंडी कमी झालेली आहे पण आज धुकं पडलेलं आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामनगर पासून साधारण 5 किलोमीटर या मुख्य रस्त्याने सरळ सरळ मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी एक जंगल लागलेलं आहे. दोन्ही बाजूला रस्त्याचे हे जंगल आहे. या जंगलातून आपण मधुपुरी या गावाकडे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काल आपण मा नर्मदा सेवा आश्रम रामनगर या ठिकाणी संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबलो होतो. त्या ठिकाणी आपण आपल्याला 8 ते 10 दिवसापूर्वी सायनवरून श्री हरेश्वर शिवकर साहेबांनी 510 रुपये पाठवले होते नर्मदा मैयाच्या सेवेमध्ये जे आश्रम आहे त्या आश्रमामध्ये देण्यासाठी म्हणून. तर ते आपण या ठिकाणी गुगल पेच्याद्वारे त्यांच्या खात्यावरती ट्रान्सफर केलेले आहेत. श्री हरेश्वर शिवकर साहेबांचा मनपूर्वक आभार. नर्मदा मैयाचरणी त्यांनी प्रार्थना करायला सांगितली होती की त्यांच्या पायामध्ये जी ताकद कमी झालेली आहे ती ताकद थोडी वाढू दे म्हणून. त्या पद्धतीने आपण नर्मदा मैयाचरणी प्रार्थना करूयात की त्यांच्या पायातली ताकद लवकरात लवकर वाढू द्या. त्याचबरोबर त्यांना सदैव सुख, समाधान, शांती व उत्तम असं आरोग्य लाभो अशी आपण नर्मदा मैयाचरणी प्रार्थना करूयात आणि मधुपुरी या गावाकडे आपण सरळ सरळ मार्गस्थ होऊयात. अशा प्रकारचा हा मधुपुरीकडे जाण्याचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. जंगलातून साधारण 3 किलोमीटर सरळ सरळ पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी या मुख्य रस्त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला गुडा तलाव दिसलेला आहे. मोठा असा जलाशयाचा साठा आहे या ठिकाणी. या तलावापासून सुद्धा आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामनगरपासून साधारण 9 किलोमीटर या मार्गाने सरळ सरळ पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी गौघाट मधुपुरीकडे जाण्यासाठी एक बोर्ड लागलेला आहे, मौनी महाराज आश्रम. तर इथून आपल्याला आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 200-250 मीटर आतमध्ये आल्यानंतर समोर हे गुरुघाट आश्रम दिसतंय आपल्याला. या आश्रमापासून आपल्याला त्याच्या अलीकडून एक रस्ता जाणारा दिसतोय डाव्या बाजूला, त्याने आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ही आंब्याची जी झाडं दिसतात या झाडांच्या पलीकडून नर्मदा मैया प्रवाहित आहे. आपण या मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. आपल्याला वाटलं होतं नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने मार्ग असेल, पण थोडासा अलीकडून आहे हा मार्ग. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या रस्त्याने आपण मार्गस्थ आहोत आणि या ठिकाणी बघा नर्मदा मैयाचा प्रवाह आपल्याला या ठिकाणाहून दिसतोय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर मधुपुरी गावामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी हा जो आडवा रोड लागलाय त्या आडव्या रोडने आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी उजव्या बाजूला नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. या ठिकाणी आपण दर्शन घेऊयात. समोर मंदिर आहे, मंदिरात दर्शन घेऊयात आणि आपल्याला पुन्हा या रस्त्याने डावीकडे मार्गस्थ व्हायचं. या ठिकाणी समोर जे मंदिर आहे त्या मंदिरापाशी जाऊन आपण दर्शन घेऊयात नर्मदा मैयाचं. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. मधुपुरी गावातील हा घाट आहे ज्या ठिकाणी आता सध्या आपण उभे आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला आजच्या दिवसभरात या ठिकाणी झालेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मधुपुरी गावामध्ये नर्मदा मैयाच्या किनारी या ठिकाणी प्राचीन महादेव मंदिर स्थित आहे आणि मार्कंडेय ऋषी आश्रम आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. नर्मदा मैयाच्या या ठिकाणाहून आपण इथपर्यंत आलोय आणि या ठिकाणी प्राचीन असं महादेव मंदिर आहे. या मंदिरामध्ये या शिवलिंगापाशी मार्कंडेय ऋषींनी तपस्या केली असं म्हटलं जातं. आपण या ठिकाणी दर्शन घेऊयात. नंदी महाराज स्थित आहेत. नंदी महाराजांच्या परवानगीने आपण दर्शन घेऊयात.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. प्राचीन अशा शिवलिंगापाशी, महादेव मंदिरापाशी आपण दर्शन घेऊन थोडा वेळ साधना करून आता पुढे मार्गस्थ होत आहोत. या मंदिराच्या समोरच जर बघितलं आपण तर या ठिकाणी एक कुटी आहे आणि या कुटीमध्ये मार्कंडेय ऋषींची प्रतिमा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्यांचं दर्शन घेऊन आपण आता पुढे मार्गस्थ होऊयात. या आश्रमातून आपण जर उजव्या बाजूला बघितलं तर इथून एक रस्ता आहे पुढे जाण्यासाठी. या मार्गाने आपल्याला या ठिकाणी एक हनुमान मंदिर आहे, तिथपर्यंत जायचे. त्या ठिकाणी आपल्याला चाय प्रसादीचं आमंत्रण आलेलं आहे, ते स्वीकारून आपण पुढे मार्गस्थ होऊयात. समोर जे वडाचं झाड दिसतंय त्या ठिकाणीच आपल्याला चाय प्रसादीसाठी बोलवलंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या हनुमान मंदिरापाशी चाय प्रसादीचा स्वीकार करून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. हा जो मार्ग आहे या मार्गाने आता सरळ सरळ आपल्याला मुख्य रस्त्यापर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून मुख्य मार्गाच्या दिशेला जाणाऱ्या कोणत्याही रस्त्याने जरी आपण गेलो तरी सुद्धा तो रस्ता मुख्य मार्गापर्यंत नेऊन सोडतो आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मधुपुरी गावातून बाहेर पडल्यानंतर हा मुख्य मार्ग लागलेला आहे. या मार्गाने आपण आता उजवीकडे मार्गस्थ होत आहोत सूर्यकुंड धाम या तीर्थाकडे जाण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मधुपुरी गावातून साधारण 1 किलोमीटर पुढे या मुख्य रस्त्याने मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी हे घुगरा नावाचं गाव आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. या गावातून आपल्याला गाव संपेपर्यंत या मुख्य रस्त्याने सरळ सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. घुगरा गावातून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी बघा 2-3 बोर्ड लावलेले आहेत, लाईटीचे खांब आहेत 2-3 या ठिकाणी. परिक्रमावासी मार्ग सूर्यकुंड धाम अशा प्रकारचा हा बोर्ड आहे. याने आपल्याला आता 6 किलोमीटर पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नहर के किनारे किनारे से असा बोर्ड होता. नहर याचा अर्थ या ठिकाणी कॅनॉल म्हणतात, कॅनॉलला नहर म्हणतात. या ठिकाणी बघा कॅनॉल आहे, या कॅनॉलच्या शेजारून शेजारून हा मार्ग आहे. नर्मदा मैयाचा किनारा या मार्गात किती भेटेल माहित नाही, पण किनाऱ्याच्या जवळून जवळून आपण काही ठिकाणाहून जाणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण 1 किलोमीटर सरळ सरळ आल्यानंतर या ठिकाणी एक पूल लागलेला आहे. या पुलावरून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
उजव्या बाजूला वळाल्यानंतर हे जे गाव दिसतं ते अमगवा नावाचं गाव आहे. या गावातून आपण सरळ पुढे सूर्यकुंड तीर्थाकडे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अमगवा गावाच्या या पहिल्या चौकात आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं पुढे आल्यानंतर एक आडवा रस्ता लागलाय, त्याने आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर जी माडाची झाडं दिसतात आणि एक छोटीशी टेकडी दिसते, याच्या पलीकडून नर्मदा मैयाचा प्रवाह आहे आणि आपण या रस्त्याने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होत आहे. किनाऱ्यापर्यंत जाता येत नाही, पण या ठिकाणाहून दर्शन होत आहे आपल्याला. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा किनाऱ्या किनाऱ्याच्या जवळून मुख्य मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अमलवा गावातून साधारण 1 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असणारा एक आश्रम दिसते. या ठिकाणी सुद्धा परिक्रमावासींची सेवा केली जाते, पण आपल्याला सूर्यकुंड या तीर्थापर्यंत जायचं आहे, त्याच्यामुळे ह्या मुख्य मार्गाने आपण आल्यानंतर हा जो कॅनॉल आहे हा कॅनॉल पुन्हा लागला आपल्याला. तर या कॅनॉलच्या डाव्या बाजूने आपल्याला सरळ सरळ पगदंडीने मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा कॅनॉलच्या कडेकडेनी शेतातून मार्ग आहे. सुंदर अशी शेती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण 1.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर खडदेवरी गाव आपल्याला या ठिकाणी लागलेलं आहे. या ठिकाणाहून आपल्याला आता उजवीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. हा कॅनॉल आपल्याला पार करून जावा लागेल. कॅनॉल पार करून गेल्यानंतर समोर जी शाळा आहे त्या शाळेच्या शेजारून आपल्याला सरळ सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण या शाळेच्या आणि शाळेच्या शेजारी एक इमारत आहे, याच्यामधून आपण सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
थोडंसं पुढं आल्यानंतर एक आडवा मार्ग लागलेला आहे. या आडव्या मार्गाने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. उजव्या बाजूने थोडंसं पुढं आलं की पुन्हा एक आडवा रस्ता लागलेला आहे आपल्याला. त्या आडव्या रस्त्याने आपल्याला डावीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे जो मुख्य मार्ग आपण सोडला होता तो मुख्य मार्ग आपल्याला वरती दिसतोय, त्या मार्गाच्या खालून आपल्याला पलीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुलाच्या पलीकडे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते दिसतात आहे, एक डावीकडे जातोय, एक सरळ जातोय. या सरळ मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुलाच्या पलीकडे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी पिपरपाणी नावाचं हे गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. या गावाच्या या पहिल्या चौकात आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. या हँडपंपपासून उजव्या बाजूला आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. अशा प्रकारचा हा पिपरपाणी गावातून उजव्या बाजूचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पिपरपाणी गावातून साधारण 1 ते 1.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी एक आडवा रस्ता लागलेला आहे. या आडव्या रस्त्याने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर आपल्याला सूर्यकुंड तीर्थाचं प्रवेशद्वार दिसतंय. अशा प्रकारे रामनगरपासून साधारण 17 किलोमीटर परिक्रमेतल्या पडावामध्ये मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी सूर्यकुंड धाम सक्कवाह या ठिकाणापर्यंत आपण पोहोचलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कमानीतून आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा हा परिसर आहे. हनुमान मंदिर आहे या ठिकाणी. हनुमान मंदिरची पण एक विशेषता आहे या ठिकाणच्या. पहिल्यांदा आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जय श्रीराम. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जय बजरंगबली, जय हनुमान. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हनुमान मंदिरात दर्शन घेऊन आल्यानंतर आपण आता सूर्यकुंड घाट आहे त्या ठिकाणी सूर्यतीर्थाचं दर्शन घ्यायला जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण सूर्यकुंड तीर्थ जे आहे त्या तीर्थापर्यंत पोहोचलोय. आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊयात. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं नर्मदा मैयाचं पात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी हनुमान मंदिराच्या बरोबर समोरच भिंतीवरती आकारलेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सूर्यकुंड धाम या ठिकाणी स्थित असणारी ही मूर्ती आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हनुमान मंदिराच्या समोरच या ठिकाणी शिव मंदिर आहे. आपण दर्शन घेऊयात या ठिकाणी जाऊन. हे शिव मंदिर स्थित आहे सूर्यधाम या तीर्थापाशी. आपण दर्शन घेऊयात नंदी महाराजांच्या परवानगीने. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
नाम नमो वेद तप नमो नमो केवल कृपा तुम्हारी कृपानंद कंदो नीलकंठ राम परम कृपा निधि एक सेवक तुम जन संतन की महिमा रघुराई वेद पुराण गाई तुम तुम दीन बड़ाई तुम पर प्रभु रघुराई।
सूर्यकुंड तीर्थापाशी स्थित असणाऱ्या हनुमान मंदिरात आपण दर्शन घेतलं, शिव मंदिराचं दर्शन घेतलं, नर्मदा मैयाचंही दर्शन घेतलं. त्या ठिकाणी जे सूर्यकुंड आहे ते सध्या पाण्याखाली आहे आणि ते 12ही महिने पाण्याखालीच राहतं. त्याच्यामुळे नवीन सूर्यकुंड बांधकाम करण्याची योजना त्या ठिकाणी चालू आहे. काही दिवसांनंतर ते आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी.
नाथ
सर्व तीर्थांचं दर्शन घेऊन थोडा वेळ साधना करून भोजन प्रसादी प्राप्त करून विश्रांती करून आपण आता पुढे महाराजपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहोत.
राम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम.
रामकृष्ण हरी नर्मदे हर.
संत या संत वेद गाई, सनत बाल मोहि काहू बुझाई, गाथा अगणित पुराण गाथा.
मंदिराच्या प्रवेशद्वारातून बाहेर पडल्यानंतर हा सरळ जो मार्ग दिसतोय या सरळ सरळ मार्गाने आपल्याला पुढे आता पूर्वा या गावातून महाराजपूरच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं.
संत असंत के करने, काल चंदन आचरणे.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ साधारण 1 ते 1.5 किलोमीटर आपण सूर्यकुंडापासून मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी अजून एक कमान लागलेली आहे आणि पुढे आडवा रस्ता दिसतोय. या आडव्या रस्त्याने आपल्याला डावीकडे मार्गस्थ व्हायचं. या ठिकाणी दिशादर्शक फलकही लावलेला आहे. इथून डावीकडे गेल्यानंतर पुन्हा एक रस्ता लागेल, त्याने आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे पूर्वा गाव आहे, या पूर्वा गावात आपण पोहोचलेलो आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथून आपण या पुढच्या चौकात आल्यानंतर आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा उजवीकडचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ आल्यानंतर या ठिकाणी आपण संगम तीर्थ आहे बंजारी मैया आणि नर्मदा मैयाचं. आपल्या उजव्या बाजूला जो प्रवाह दिसतोय सरळ आलेला तो नर्मदा मैयाचा प्रवाह आहे. असा गोल फिरून गेलेला आहे. या ठिकाणी उजव्या बाजूने आलाय आणि परत त्या उजव्या बाजूलाच डाव्या साईडला गेलेला आहे. आणि आपल्या या डाव्या बाजूला बघितलं तर ही बंजारी मैया आहे. या बंजारी मैया आणि नर्मदा मैयाचा हा संगम आहे. ज्या ठिकाणी ती माणसं त्या एका बेट्यावरती दिसतात त्या ठिकाणी तो संगम पॉइंट आहे. आपण दर्शन घेऊयात. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. आता आपल्याला या ठिकाणाहून ही जी बंजारी मैया आहे तिला पार करून पलीकडे जायचंय. पुलाचं काम चालू आहे या ठिकाणी आणि आपण हा जो सेतू बनवलेला आहे तात्पुरता त्या सेतूने आपण पलीकडे मार्गस्थ होत आहोत. या मार्गाने आपण ही बंजारी मैया पार करून पलीकडे गेलो की जे स्थान लागतं ते महाराजपूर म्हणून स्थान आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर जे दिसतंय ते मंडलातलं शहादुर्ग आहे. आपण त्या ठिकाणी दर्शन घ्यायला आलो होतो. या ठिकाणी आपण झूम करून बघूयात. हा शहादुर्ग आहे आणि ते मंदिराचा जो कळस दिसतोय तो राजराजेश्वरी मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण दर्शन घेतलं होतं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आपण आता आपल्या या सेतूवरून पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बंजारी मैयातून आपण बाहेर आल्यानंतर या ठिकाणी बघा पुढे आलो की एक पहिलाच उजव्या बाजूचा टर्न आहे. त्या ठिकाणाहून आपण मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जाऊयात. सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक चौक लागलेला आहे. या चौकातून आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी महाराजपूरच्या त्रिवेणी संगमाच्या ठिकाणी बुढीमाई मंदिर आहे. आपण दर्शन घेऊया त्या ठिकाणी.
जय मा बुढी माई. या ठिकाणी मंदिराचा मुख्य गाभारा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. जय मा बुढी माई माता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बुढी माता मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. या स्थानाला त्रिवेणी संगम असं म्हटलं जातं, पण या ठिकाणी दिसताना दोनच मैया दिसतात आपल्याला, एक बंजारी मैया आणि एक नर्मदा मैया. पण अजून एक तिसरी मैया आहे सरस्वती मैया, ती गुप्त स्वरूपात या ठिकाणाहून प्रवाहित आहे असं या ठिकाणी मानलं जातं, म्हणून याला त्रिवेणी संगम महाराजपूर असं म्हटलंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ज्या मार्गाने आतमध्ये आलो होतो तिथपर्यंत आपल्याला या मार्गाने पुन्हा बाहेर जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण आत गेलो होतो. आता हा मुख्य रोड आलेला आहे आपल्याला, इथून उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बुढी माता मंदिरामध्ये दर्शन करून आल्यानंतर आपण या रस्त्याने सरळ सरळ महाराजपूरमधून मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. एक कमान लागलेली या ठिकाणी पुढे आल्यावरती, या कमानीतून बाहेर पडल्यानंतर एक चौक आहे, त्या चौकातून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या रस्त्याने पुढे आल्यानंतर एक आपल्याला चौक लागलेला आहे आणि डाव्या बाजूला एक मोठा रस्ता दिसतोय, त्याने न जाता आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण 1.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर हा जो सरळ रस्ता आहे, या सरळ रस्त्याने आपण जर गेलो तर नर्मदा मैयाच्या उत्तर तटावरती आपण जाऊ. त्याच्यामुळे हा रस्ता आपल्याला आता सोडून द्यायचा आहे आणि या ठिकाणी डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं आतमध्ये आल्यानंतर साधारण 200-300 मीटर आपण आत आलोय. आत आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे मानदेहीकडे जाण्यासाठीचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनाऱ्याजवळूनच आपला हा मार्ग चालू आहे. तर नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला मार्गाने कधी कधीच होतं, कारण या घरांच्या पलीकडून नर्मदा मैया प्रवाहित आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा हा पगदंडी मार्ग आहे आणि आपल्या शेजारूनच या ठिकाणी 500-600 फुटावरून नर्मदा मैयाचा प्रवाह चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पगदंडी मार्गाने सरळ सरळ आल्यानंतर या ठिकाणी एक नाला लागलेला आहे, त्या नाल्यावरती एक पूल आहे. या पुलावरून आपल्याला सरळ पुढे जायचं आहे आणि पुढे गेल्यानंतर पुन्हा आपल्याला मुख्य रस्ता भेटणार आहे.
हा मुख्य रस्ता आलेला आहे. या मुख्य रस्त्याने आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. महाराजपूरपासून साधारण 4 ते 5 किलोमीटर या मार्गाने आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ झाल्यावर मांदेही नावाचं गाव या ठिकाणी आलेलं आहे. या गावातूनही आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने मांदेही गावातून थोडंसं पुढे आल्यानंतर या झाडांच्या पलीकडे आपल्याला सहस्त्रधारा जे तीर्थ आहे, आपल्याला उत्तर तटावरती आपण त्या तीर्थापर्यंत गेलो होतो ते या ठिकाणाहून दिसतंय. आपण झूम करून बघूयात. हे मंदिर बघा, या मंदिरामध्ये आपण गेलो होतो. सहस्त्रबाहूंची या ठिकाणी शिवलिंग स्थित आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे सहस्त्रधारा तीर्थ आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मुख्य रस्त्याने आता आपण सहस्त्रधारा या तीर्थापर्यंत पुढे मार्गस्थ होत आहोत. दक्षिण तटावरती सहस्त्रधारा घाट आहे, त्या घाटापर्यंत आपण या मार्गाने आता जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते दिसतात आहे, एक डाव्या बाजूचा आहे आणि एक मुख्य रस्ता सरळ चाललाय. तर आपल्याला या सरळ सरळ रस्त्याने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 2 किलोमीटर आपण मांदेही गावापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा मार्गात एक बोर्ड लागलेला आहे, कृष्ण कमल रेवा परिक्रमा पथ उजव्या बाजूला जाण्यासाठी हा बोर्ड आहे. तर आपण या ठिकाणाहून उजव्या बाजूला मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण सहस्त्रधारांच्या खूप जवळ आहोत या ठिकाणी. जर बारकाईने जर बघितलं तर या दगडांमुळे दगडांचे बेट जे आपल्याला दिसतात ते समोर, त्या बेटांमधून वेगवेगळ्या धारांचा प्रवाह आपल्याला चालू दिसतोय. त्याच धारांच्या प्रवाहाला सहस्त्रधारा असं म्हटलेलं आहे. आता धारांची संख्या थोडीफार कमी असेल कारण पाणी नर्मदा मैयामध्ये थोडं कमी आहे त्यामुळे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ते समोर जे मंदिर आहे ते सहस्त्र अर्जुन मंदिर आहे, आपण त्या ठिकाणी दर्शन घेतलं होतं. या निसर्गरम्य वातावरणात या ठिकाणी नर्मदा मैयाच्या किनारीच कृष्ण कमल रेवा परिक्रमा पथ सेवा आश्रम आहे. आपण आजच्या संध्याकाळच्या विश्रांतीसाठी या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 97व्या दिवसाच्या परिक्रमेतल्या पडावामध्ये आपण सकाळी रामनगर या ठिकाणी स्थित असणाऱ्या मा नर्मदा सेवा आश्रमातून पुढे मार्गस्थ होऊन परिक्रमेतला साधारण 29 किलोमीटरचा पडाव गाठून आपण कृष्णकमल आश्रम सहस्त्रधारा या ठिकाणी त्यांच्या परवानगीने संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबत आहोत. आजच्या आश्रमाच्या बाहेरचा जर परिसर बघितला आपल्याला तर खूप सुंदर असं या ठिकाणाहून आपल्याला सहस्त्रधारा या तीर्थाचं दृश्य दिसतंय. समोर सहस्त्रधारा मंदिर आहे आणि आपण या ठिकाणी नर्मदा मैयाच्या किनारी या नर्मदा मैयाच्या किनारी असणाऱ्या दगडांवरती आपण बसून या ठिकाणी थोडा वेळ साधना करून मग आपण आश्रमामध्ये विश्रांतीसाठी जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.